महानगरपालिकेच्या केडगाव येथील ओंकारनगर प्राथमिक शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाला मनपाचे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे, प्रशासनाधिकारी जुबेर पठाण, माजी उपायुक्त आर ए देशमुख, विनायक ससे, सोमनाथ बनकर, नंदेश शिंदे, सुयश कटारिया, सुवर्णा कटारिया, माजी नगरसेविका सविता कराळे, बाळासाहेब आंधळे, संतोष यादव, तुषार देशमुख, अरुण पालवे, नितीन सस्कर, सुप्रिया ससे, मुख्याध्यापक अरुण पवार, मनीषा शिंदे, अमोल बोठे, शशिकांत वाघुलकर, विजय घिगे, छाया गोरे आदी उपस्थित होते. मान्यवरांनी शाळेतील विविध उपक्रमांचं कौतुक केलं.
आजच्या या ओंकारनगर शाळेच्या स्नेह संमेलन व पारितोषिक वितरण समारंभासाठी उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मनपा शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले पालक व विद्यार्थी मित्रांनो, ओंकारनगर शाळेचं मागील वर्षीचं स्नेहसंमेलन ज्यावेळेस मी या ठिकाणी उपस्थित झालो त्यावेळेस हे जे काही अरेंजमेंट्स असतात इथले ते सर्व आपण जे काही देणगीदार आहात त्यांच्यामार्फत केले जाते. त्यावेळेसही मी सर्वांना त्या ठिकाणी सांगितलं होतं की आपली जी काही मागणी असेल स्नेहसंमेलनाची ती महानगरपालिकेकडं आपण करायला हवी होती. निश्चितच महापालिकाही त्यामध्ये सहभागी झाली असती, पण कोणत्याही शाळेकडनं स्नेहसंमेलनासाठी कोणतीही मागणी करण्यात आली नाही आहे यावर्षी. आज या ठिकाणी जे काही आपण पारितोषिक वितरण व स्नेहसंमेलनाचं या ठिकाणी आयोजन केलं आहे, वर्षभरामध्ये ज्या काही विविध स्पर्धांमध्ये सर्व विद्यार्थ्यांचा सहभाग वर्षभरामध्ये घेतला जातो, त्यामध्ये विविध गुण दर्शन असेल किंवा क्रीडा स्पर्धा असतील, अशा प्रकारच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या जातात आणि त्याचं हे आज आपण पारितोषिक वितरण करत आहोत. आणि या ठिकाणी आपण जे स्नेहसंमेलनामध्ये विविध वेशभूषा धारण करून विद्यार्थी आपले कलागुण दाखवण्यासाठी आतुर झाले, तरी मी या ठिकाणी येथे सांगू इच्छितो की ओंकारनगर शाळा या इंग्लिश माध्यमाच्या युगामध्ये आणि सी बी एस सी आणि I C S C या शिक शैक्षणिक युगामध्ये आपला जो काही दर्जा आहे तो कायम ठेवण्यात यशस्वी झाले आहे.
सुरुवातीचा आपला हा पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होणार आहे आणि त्यानंतर आपण सांस्कृतिक कार्यक्रमाकडे वळलेला वळणार आहोत. जवळपास पंचवीस वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम आमच्या शिक्षकांनी, पालकांनी मिळून या ठिकाणी बसवलेले आहेत. आपल्या शाळेचा पट आहे शहाऐंशी, परंतु आपले कार्यक्रम आहेत पंचवीस.
तर यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता की शिक्षकांनी हे सांस्कृतिक कार्यक्रम बसवण्यासाठी किती मेहनत घेतलेली आहे आणि या मेहनतीला साथ दिलेली आहे आमच्या सर्व महिला पालकांनी. कारण ज्या ज्या वेळेस अगदी ड्रेपरी आणण्याचा विषय असतो, रांगोळी काढण्याचा विषय असतो, स्टेज व्यवस्था करण्याचा विषय असतो, आमच्या सर्व महिला पालक या ठिकाणी कोणताही काम करण्यासाठी नेहमी तत्पर असतात आणि म्हणून या सर्वांच्या मदतीने हा आपण एक छानसा असा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करत आहोत. आपण सर्वांनी संपूर्ण कार्यक्रम होईपर्यंत आम्हाला या ठिकाणी सहकार्य करावं. त्याचबरोबर आपण पारितोषिक वितरणाच्या वेळीसुद्धा विद्यार्थ्यांनाही प्रोत्साहन द्यावं. सांस्कृतिक कार्यक्रम चालू असतानासुद्धा आपण तो कार्यक्रम सगळ्यांना पाहता येईल, कोणत्याही प्रकारचा व्यत्ययमध्ये येणार नाही याची सर्वांनी खबरदारी घ्यावी आणि विद्यार्थ्यांना टाळ्या आणि बक्षीस देऊन त्या ठिकाणी त्यांचा आनंद द्विगुणित करावा अशी मी आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. आणि पुनश्च एकदा व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचं शाळेच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येक पालकाला वाटते की माझा मुलगा डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा, त्याने चांगलं शिक्षण घ्यावं. त्यासाठी पालक आपल्या मुलाला विविध क्लास लावतात, शाळेमध्ये जाऊन त्याच्या अभ्यासाची चौकशी करतात. परंतु विद्यार्थ्यामध्ये जर काही कलागुण असेल तर त्या कलागुणांना वाव देण्यासाठी पालक त्याप्रमाणे फारसे प्रयत्नशील नसतात. या आमच्या अहमदनगर महानगरपालिकेच्या ओंकारनगर शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षा, विविध स्पर्धा परीक्षा याचं अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं जातं. ही शाळा राज्यस्तरावर पारितोषिक प्राप्त शाळा आहे. या शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक अतिशय तन्मयतेने विद्यार्थ्यांचा अभ्यास घेतात. जेव्हा कोरोनाचा काळ होता त्या काळामध्ये सुद्धा आमच्या या शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या घरोज घरोघरी जाऊन त्यांना शिकवलं आणि एक चांगला उपक्रम त्या काळातही राबवला.
स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष अहमदनगर महानगरपालिकेचे उपायुक्त आदरणीय डॉक्टर प्रदीपजी पठारे, सन्माननीय व्यासपीठ, या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित झाले सर्व पालक व ज्यांचा कार्य कार्यक्रम आपण या ठिकाणी पाहणार आहोत ते सर्व बालगोपाळ. खरं पाहिलं तर मागच्या तीन दिवसाचा निसर्गाचा कल पाहिला तर अत्यंत पावसाळी असं वातावरण होतं, कुठलाही कार्यक्रम होईल की नाही याचं ठामपणे सांगता येत नव्हतं. पण आज या शाळेचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमासाठी निसर्गानं सुद्धा साथ दिली आणि निसर्ग सुद्धा डौलानं या कार्यक्रमाकडे पाहतोय, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आत्ताच्या वक्त्याने सांगितलं, या शाळेचा नावलौकिक महाराष्ट्रभर आहे, I S O नामांकन प्राप्त करणारी ही शाळा आहे, विविध पुरस्कारांनी सन्मानित असणारी ही शाळा आहे. अहमदनगर शहरामध्ये एक दर्जेदार शाळा म्हणून या शाळेकडे पाहिले जाते. या शाळेला खऱ्या अर्थाने पुढे नेणारे आमचे त्रिमूर्ती आदरणीय कबाडी सर असतील, आदरणीय वाघमारे वाघमारे सर असतील किंवा गावडे मॅडम असतील, या तिघांना कणखरपणे साथ देणारं, वर्षभर विविध पुरस्कारांनी सन्मानित करणारे आमचे बालगोपाळ ते खऱ्या अर्थानं पुरस्कारांसाठी प्राप्त आहेत असं माझं प्रामाणिक मत आहे.
परंतु आपण जर आपल्या पाल्याकडे लक्ष दिलं तर आपला पाल्य हा निश्चितच उच्च कोटीला, म्हणजे जर सर्वोच्च त्याचं शिखर असेल ते गाठण्यासाठी निश्चितच प्रयत्न करेल. आणि त्यासाठी तुम्ही जी कष्ट घेतात, जो प्रयत्न करतात, अगदी मी पाहिलं आहे, अगदी अचानकपणे जर आपण या ठिकाणी म्हणजे विशेष बाब उल्लेख करावा लागते की ह्या शाळेला राज्यस्तरावरचे अनेक पारितोषिक मिळालेले, या शाळेचे मुख्याध्यापक यांनाही अनेक पारितोषिक मिळालेले, परंतु हे पारितोषिक मिळवण्यासाठी त्यांनी जे कष्ट घेतलेले आहेत त्याचं प्रत्यंतर डे टू डे दररोजच्या व्यवहारामध्ये येत आहे. या ठिकाणी आपण कधी पण, मी पठारे सरांना विनंती करेल की सर आपण अचानकपणे एखाद्या वेळेस येऊन आणि या ठिकाणी पाहणी करावी आणि त्यातल्या त्यात जर मुलांचा जेवण झाल्यानंतरचं जर आपण या ठिकाणी येऊन पाहिलं तर मुलं अगदी कुठेही असं कचरा पडलेला असला तर तो उचलून घेऊन आणि डस्टबिनमध्येच टाकणार, म्हणजे एवढी शिस्त मुलांना लागलेली आहे. आणि अशा शिस्तीचे मुलं ज्यावेळेस तयार होतात त्यावेळेस ते आपल्या यशापर्यंत निश्चितच पोहोचतात. आज जे स्पर्धेचं युग आहे, या स्पर्धेच्या युगामध्ये जी परा परिकास म्हणजे कष्ट घेणे हा जो पहिला भाग आहे आणि मेहनत करून आजच्या याच्यात आपण पाहतो की कुठलेही कुठली परीक्षा झाली म्हणजे आपल्या शाळेच्या नाही परंतु दुसऱ्या परीक्षा झाली तर कुठं ना कुठं तरी त्याच्यात त्याला गालबोट लागतं आणि गालबोट लागल्यामुळं विद्यार्थी बदनाम होतो, जो परीक्षार्थी असतो तो बदनाम होतो आणि ज्यांच्याकडनं पक परीक्षा घेतली तर ते तीही बदनाम होतात. परंतु हे कशामुळं होतं की जो कष्ट न करता त्याला जाण्याचा प्रयत्न करतो.
मान्यवरांच्या हस्ते विविध स्पर्धांचं बक्षीस वितरण करण्यात आलं. विविध गुणदर्शन कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, भक्तिगीते, भावगीते, बालगीते, लावणी यावर बहारदार नृत्य सादरीकरण करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं.
किनारी हात हाताने घे दे ग आधार संगतीचा. दर्या किनारी हात हाताने घे दे ग आधार संगतीचा. मी डोलकर दर्याचा, राजा हाय कोली वाऱ्याचा. मी डोलकर दर्याचा, राजा हाय कोली वाऱ्याचा.
अजब है प्यार की राहें, मगर जो प्यार करते हैं कभी भरते नहीं आहें. हवाओं ने ये कहा, फिजाओं ने ये कहा, आई प्यार की ये रुत बड़ी तूफानी, तू डरना ना ओ मेरी रानी.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक भाऊसाहेब कबाडी यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिवराज वाघमारे, वृषाली गावडे, प्रियंका लोळगे, रेश्मा पानसरे, पूनम बडे, दुर्गा घेवारे, कवित वाघमारे आदींनी परिश्रम घेतले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.